हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Isolated. Isolatedचा मराठीत अर्थ वेगळे, अलग, एकटा, एकाकी, एकदाच घडणारा, एकमेव, इतराशी संबंध नसलेला, तुटक, पृथक, इतर ठिकाणापासून फार दूर असलेले, वेगळे ठेवणे किंवा करणे, एकटे पाडणे, अलग करणे, विलग ठेवणे किंवा करणे होत आहे. Isolatedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was isolated from all other patients. दुसरा वाक्य आहे, His rude behavior was just an isolated incident. तिसरा वाक्य आहे, Several villages have been isolated by the heavy rainfall. चौथा वाक्य आहे, Not many people visit this isolated spot. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.